याच्यामध्ये सगळेच आजार बरे होण्यासारखे आहे. शंभर टक्के रिझल्ट आहे. फक्त तुम्हाला त्याचं नॉलेज पाहिजे. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला पॅरासिटामॉल आणि ॲलोपॅथिक medicine खाऊन जर टेम्पररी रिलीफ भेटतोय, पण आमच्या क्रॉनिक केसेसमध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटतो. पण याच्यामध्ये पॅथीमध्ये कसं आहे, medicine दिल्यानंतर जोपर्यंत तुमचं मानसिक, शारीरिक सगळ्या माहिती घेतल्यानंतरच आम्ही औषधं देतो.
औषध.
तर ते पूर्णपणे डाटा जोपर्यंत पेशंट आपल्या डॉक्टरला प्रोव्हाइड नाही करत, तोपर्यंत सिमिलिमम medicine आम्ही देऊ नाही शकत. म्हणून पेशंटला सुद्धा माहिती पाहिजे की डॉक्टरला काय सांगायचंय. असंच नाही की मी बसून राहील, मी नाही सांगणार. म्हणजे आम्ही जज करतो, सिमटम्स असतात, पेशंट कसा बसतो, उठतो, बोलतो, त्याच्यावरतून औषधं बद बदलतात. म्हणजे मिलियन्स ऑफ ड्रग्ज आहे त्याच्यामध्ये. आता माझं एम डी इन रेपर्टरी झालंय, तर रेपर्टरी सब्जेक्टमध्ये रुब्रिक हंटिंग एक अ, असं सब्जेक्ट आहे.
अच्छा. ओके.
तर त्याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही कसे बसले आहात, तुम्ही कसे हसताय, तुमची पर्सनॅलिटी कशी, हा वा- वाचन केलं जातं, त्याच्यावरतून तुमचे आजार कन्सिडर करून मग आपण ते औषध देतो.
अच्छा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचं अ, बघ हां.
आणि हे खरं आहे.
अच्छा, म्हणजे असं म्हणतात ना, की माणसाची नस आणि नस पाहून त्याच्यानंतर अभ्यास करून.
हा, त्याच्यानंतर दिलं. हो, बरोबर. तर मग त्या हिशोबाने औषध दिलं जातं आणि मग तो आजार मुळातून जाण्यातून तुम्हाला हेल्प करतो.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.